G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गद्दारांना गाडण्यासाठी शिवसैनिकांनी कामाला लागावे, जिल्हा संपर्क प्रमुख सुनील काटमोरे. बैठकीत निष्ठावंत शिवसैनिकाला उमेदवारी देण्याची शिवसैनिकांची एकमुखी मागणी. उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा फडकवण्यासाठी व गद्दाराला त्यांची जागा दाखवण्यासाठी शिवसैनिकांनी आजपासून कामाला लागावे, असे आवाहन जिल्हा संपर्क प्रमुख सुनील काटमोरे यांनी शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी उमरगा येथे केले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धाराशिव शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख सुनील काटमोरे हे विधानसभा निहाय बैठका घेत आहेत. उमरगा येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या शिवसैनिकांच्या व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ते मार्गदर्शक म्हणून बोलत होते. यावेळी बैठकीला उपस्थित असलेल्या शिवसैनिकांनी निष्ठावंत शिवसैनिक हाच पक्षाचा कणा आहे, पक्षाच्या कठीण काळात जो पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करत आहे व सध्या सामान्य जनता उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीमागे आहे, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता तो जरी फाटका असेल तरी चालेल, परंतु निष्ठावंत शिवसैनिकालाच उमेदवारी देण्यात यावी, गुवाहाटीला जाणारा आमदार नसावा अशी मागणी केली आहे. तर काही शिवसैनिकांनी यावेळची उमरगा लोहारा विधानसभेची निवडणूक ही गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी होणार आहे. या अगोदरच्या उमेदवाराला शिवसैनिकांनी सात सात रुपये गोळा करून आमदार केले आहे, त्यामुळे यापुढेही उमेदवार गरीब असला तरी चालेल, परंतु निष्ठावंत शिवसैनिकालाच उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी केली आहे. तालुक्यातील हजारो शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. G T V Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.